एका डॉक्टरांची पंढरपूरची वारी चुकल्यानंतर त्यांच्यासोबत हॉस्पिटलमध्ये झाला मोठा चमत्कार. पांडुरंगाचे निस्सीम भक्त एक डॉक्टर जे नेहमी पंढरपूरला जायचे, पण हॉस्पिटलमध्ये इमर्जन्सी आल्यामुळे त्यांना जाता आलं नाही. आणि त्यानंतर जेव्हा ते एका पेशंटला तपासत होते, त्या क्षणी त्यांच्यासोबत घडला तो अद्भुत चमत्कार. तो चमत्कार पाहून डॉक्टरांनी हात जोडले, अक्षरशः हात जोडून माफी मागितली. आणि हाच तो क्षण, हाच तो अद्भुत चमत्कार हॉस्पिटलच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला, जो पाहून संपूर्ण देशातून आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. इंस्टाग्रामवर हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झालाय. काही क्षणातच कोट्यवधी लोकांनी याला पाहिलं. देशाच्या इतिहासात इतका मोठा चमत्कार कधीच घडला नव्हता, जो राज्यातील एका हॉस्पिटलमध्ये एका डॉक्टरांसोबत घडलाय. हा असा चमत्कार आहे की ज्याची नोंद आता इतिहासात होणार. हा जर कॅमेऱ्यात कैद झाला नसता तर कदाचित विश्वास बसला नसता, कारण की डॉक्टर हात जोडताना दिसले. मग त्यांना त्या पेशंटमध्ये असं काय दिसलं की त्यांनी हात जोडले? आता हा प्रश्न संपूर्ण देशाला आहे. या व्हिडिओची तपासणी शास्त्रज्ञांनी देखील केली. तज्ज्ञांकडून व्हिडिओ तपासण्यात आला आणि त्यामध्ये आलं भयानक सत्य बाहेर. काय होता तो चमत्कार? काय दिसलं होतं त्या डॉक्टरांना, ज्यामुळे त्यांनी अचानक हात जोडले, माफी मागू लागले? चला तर सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये काय होता तो चमत्कार आणि काय घडलं त्या दिवशी. ही गोष्ट आहे एका डॉक्टरांची, जे फक्त नावाने किंवा व्यवसायाने डॉक्टर नव्हते, तर त्यांच्या कामात आणि स्वभावातही त्यांच्या डॉक्टरकीचे कलागुण दिसत होते. एका सरकारी रुग्णालय ते प्रामाणिकपणे आपली सेवा बजावत होते. त्यांच्या हाताला यश होतं आणि स्वभावाला करुणेची किनार. पण या सगळ्याच्या पलीकडे त्यांची एक ओळख होती. ते पांडुरंगाचे निस्सीम भक्त. विठ्ठल त्यांचं आराध्य दैवत, पंढरपूर त्यांचं दुसरं घर आणि आषाढीची वारी हा त्यांच्यासाठी वर्षातला सर्वात मोठा उत्सव. लहानपणापासून त्यांच्या घरात वारकरी संप्रदायाची परंपरा होती. त्यांचे आजोबा, वडील टाळ मृदुंगाच्या गजरात पंढरीची वाट चालायचे आणि तोच वारसा या डॉक्टरांनी जपला होता. कितीही मोठं काम असो, कितीही व्यस्तता असो, आषाढीची वारी त्यांची याआधी कधी चुकली नव्हती. वारीचे ते 15 दिवस त्यांच्यासाठी ऊर्जेचा आणि चैतन्याचा आणि आत्मिक शांतीचा स्रोत होता. यावर्षी त्यांची तयारी सुरू झाली होती. बॅग भरली होती. घरात विठ्ठल नामाचा गजर सुरू होता. पंढरपुरात राहण्याची सोय, मित्रांसोबत वारी चालण्याचं नियोजन, सगळं काही ठरलं होतं. त्यांचं मन कधीच पंढरपूरला पोहोचलं होतं. फक्त शरीर इथं होतं. उद्या पहाटे निघायचंय या कल्पनेने त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळंच तेज आलं होतं. पण त्या रात्री नियतीच्या मनात काहीतरी वेगळं शिजत होतं. काहीतरी असं घडणार होतं की जे डॉक्टरांच्या आयुष्यात कधी घडलं नव्हतं आणि देशाच्या इतिहासातला अद्भुत चमत्कार त्या रात्री होणार होता. तो चमत्कार जो डॉक्टरांसोबत होणार होता, ज्याची चर्चा संपूर्ण देशभरात होणार होती. मग काय घडणार होतं त्या रात्री त्या डॉक्टरांसोबत? का हात जोडले डॉक्टरांनी? चला सविस्तर पाहूयात. त्या रात्री अचानक डॉक्टरांचा फोन वाजला. ते नेटकंच आपली बॅग भरत होते. त्यांना दुसऱ्या दिवशी पहाटे पंढरपूरला निघायचं होतं. पण झालं असं, त्यांचा फोन वाजला. हॉस्पिटलमधून तातडीचा फोन आला.
शहराबाहेर एक अपघात झाला होता. त्या अपघातामध्ये मोठी रुग्णांची संख्या, म्हणजे बरेचसे जणांना गंभीर जखमी त्या ठिकाणी झाले होते आणि अर्जंटमध्ये त्यांना हॉस्पिटलमध्ये आणण्यात आलं होतं. हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांची आणि कर्मचाऱ्यांची संख्या अपुरी पडत होती, कारण की रुग्णांची संख्या भरपूर होती आणि डॉक्टर कर्मचाऱ्यांची संख्या कमी होती. आता यांनी रजा घेतलेली होती, पण कर्मचाऱ्यांची, डॉक्टरांची संख्या कमी पडत असल्यामुळे त्यांना अर्जंट बोलून घेण्यात आलं आणि परिस्थिती आता हाताबाहेर गेली होती. आता एकीकडे पंढरीची वाट त्यांना बोलवत होती, तर दुसरीकडे त्यांचं कर्तव्य, त्यांची सेवा त्यांना साथ घालत होती. एका क्षणासाठी ते स्तब्ध झाले. भरलेल्या बॅगेकडे त्यांनी पाहिलं, देवारातल्या विठ्ठलाच्या फोटोकडे पाहिलं आणि डोळे मिटून घेतले. त्यांच्या मनात विचारांचं काहूर माजलं, पांडुरंगा, ही कुठली परीक्षा पाहतोय माझी? पण पुढच्या क्षणी त्यांनी निर्णय घेतला. ज्या विठ्ठलाने संत ज्ञानेश्वराकडून भिंत चालवून घेतली, ज्याने संत तुकारामांचे अभंग नदीतून परत आणले, तोच विठ्ठल माणसातही वसतो आणि आज त्या माणसांना, त्या रुग्णांना माझी गरज आहे. त्यांच्याही अंगात, त्यांच्याही शरीरात कुठेतरी विठ्ठल आहे आणि त्याच विठ्ठलाची सेवा करण्यासाठी कदाचित विठ्ठलाचीच ही एखादी खेळी असेल, ही माझी परीक्षा असेल, असं त्याला वाटलं. म्हणून त्याने पत्नीला सांगितलं, मी वारीला नाही येऊ शकत. माझी खरी वारी, माझा खरा विठ्ठल आज हॉस्पिटलमध्ये माझी वाट पाहतोय. असा निर्णय करून, असा निर्धार करून डॉक्टर हॉस्पिटलला निघाले होते. पण त्यांना काय माहिती होतं की त्यांच्यासोबत देशातला सगळ्यात मोठा अद्भुत चमत्कार घडणार होता. वारी चुकली, वारीला जाता येणार नाही म्हणून ते एका अंगाने दुःखी होते. ते दुःखी होते कारण की त्यांना पांडुरंगाला भेटता येणार नव्हतं. त्यांना दरवर्षीप्रमाणे वारीत जाता येणार नव्हतं, वारीतला तो अलौकिक अनुभव घेता येणार नव्हता. पण हॉस्पिटलमध्ये त्यांच्यासोबत घडणार होता एक असा अद्भुत चमत्कार की ज्याची त्यांनी कल्पना केली नव्हती. सगळं दुःख एका बाजूला आणि दुसरा होणारा चमत्कार एका बाजूला, अशी परिस्थिती निर्माण होती. तिथे ते पोहोचले. तिथे पोहोचल्यानंतर त्यांनी जे दृश्य पाहिलं ते भयावह होतं. लोकांची रांगाच रांगा होत्या, नातेवाईकांचा आक्रोश होता, धावपळ करणारे कर्मचारी होते. या डॉक्टरांनी क्षणाचा विलंब न लावता स्वतःला कामात झोकून दिलं. त्यांचे हात मशीन सारखे चालत होते. एकाला तपासा, दुसऱ्याला मलमपट्टी, तिसऱ्याला ऑपरेशन थिएटरमध्ये रात्रभर ते एका पायावर उभे होते. शरीर थकलं होतं, पण मन खंबीर होतं. त्यांच्या डोक्यात अजूनही त्या ठिकाणी हे होती की आपण अजूनही जाऊ शकतो. जर पटापट ही कामं आवरली, जर हा फ्लो लो जर कमी झाला, रुग्णांची संख्या कमी झाली, तर अजूनही आपण जाऊ शकतो. डोक्याच्या कोपऱ्यात एक विचार चालू होता. पण दुसऱ्या बाजूला त्यांना एका ठिकाणी दुःख होत होतं की वारी चुकली, यावर्षी विठ्ठलाचं दर्शन नाही घेता आलं. त्यांना याचं खूप वाईट वाटत होतं. पण त्यांना कल्पना नव्हती की देशाच्या इतिहासात कधीही न घडलेला चमत्कार आज त्यांच्यासोबत याच काही मिनिटांनंतर त्यांच्या घडणार होता आणि तो क्षण कॅमेऱ्यामध्ये कैद होणार होता आणि देशात तो व्हायरल होणार होता. पहा, पेशंटच्या गराड्यामध्ये, पेशंटच्या घाई गडबडीत ती रात्र सरली, रात्र सरली, पहाट झाली, पहाटपर्यंत पेशंट सुरूच होते. सकाळ झाली. आता सकाळ झाली, त्या दिवशीचा तो दिवस होता आषाढी एकादशीचा दिवस. पंढरपुराच्या चंद्रभागेच्या तीरावर लाखो वारकऱ्यांचा महासागर उसळला असेल. विठ्ठल विठ्ठल गजराने असं म्हणतो दुमदुमत असेल, असं त्यांना झोपेत स्वप्न देखील पडत होतं. ते थोड्या वेळेत झोपले होते, अर्ध्या तासाची एक तासाची झोप घेतली, पण त्यांना विठ्ठल त्या ठिकाणी दिसले. त्यांच्या पांडुरंगाच्या चंद्रभागेवर तीरावर लाखो वारकऱ्यांचा महासागर उसळला असं त्या ठिकाणी दिसलं. हे विचार त्यांच्या मनात येत होते, स्वप्न त्यांना त्या ठिकाणी दिसत होतं. त्यांच्या डोळ्यात नकळत पाणी तरळलं, डोळ्यातून पाणी येऊ लागलं. त्यांनी ते पटकन पुसलं आणि पुन्हा कामाला लागले. सकाळची दुपार झाली तरी देखील सुट्टी मिळाली नाही. हॉस्पिटलमधली गर्दी आता थोडीशी कमी व्हायला सुरुवात झाली होती. डॉक्टर आपल्या केबिनमध्ये येऊन खुर्चीवर बसले होते. त्यांना रात्रभराचा प्रचंड थकवा होता, झोप झालेली नव्हती, डोळ्यावर झोप स्पष्ट दिसत होती. त्यांनी डोळे मिटले आणि डोळ्यासमोर पंढरपूरच्या विठ्ठलाची सावळी मूर्ती येऊन उभी राहिली. ते मनातल्या मनात म्हणाले, विठ्ठला, मी येऊ शकलो नाही, पण तू सगळंच जाणतोस. माझ्यासाठी हे रुग्णच माझे वारकरी होते आणि त्यांची सेवा हीच माझी दिंडी होती. त्यांना वाटलं होतं की त्यांची वारी चुकली, त्यांचं दर्शन हुकलं, पण त्यांना हे माहीत नव्हतं की विठ्ठल त्यांच्यासाठी एक चमत्कार घडवणार होते. एक असा चमत्कार की जो देशाच्या इतिहासात त्याची नोंद होणार होती. काय घडणार होतं त्यांच्यासोबत आता काही मिनिटांनी, ज्यामुळे त्यांचा व्हिडिओ देशात व्हायरल होणार होता. काही क्षण ते केबिनमध्ये बसून राहिले. काय करावं त्यांना सुचत नव्हतं. डोळ्यावर झोप होती, पण रुग्णांची संख्या कमी झालेली होती, तरी थोडेफार प्रमाणात रुग्णच होते. तेवढ्यात त्यांच्या केबिनचा दरवाजा वाजला. एक नर्स आतमध्ये आली. नर्स म्हणाली, डॉक्टर, एक पेशंट आहे. डॉक्टरांनी विचारलं, कोण आहे? तर ती म्हणाली, एक आजोबा आले, त्यांना तुम्हाला भेटायचंय. डॉक्टर म्हणाले, त्यांना बाहेर थांबायला सांगा, मी थोड्या वेळाने बोलवतो. नर्स थोडी गोंधळून म्हणाली, पण डॉक्टर, ते फारसे आजारी वाटत नाही, पण ते कुणाचं ऐकत नाही, ते फक्त तुमचं नाव घेत आहे, थेट तुमच्या केबिनकडेच येत आहे. मी त्यांना कसं बसं थांबवलं आहे. डॉक्टरांना आश्चर्य वाटलं, कोण असेल डायरेक्ट माझं नाव घेऊन येतोय. त्यांनी थकलेल्या आवाजात त्या नर्सला सांगितलं, ठीक आहे, पाठवून दे. केबिनचा दरवाजा उघडला आणि आत एक तेजस्वी वृद्ध व्यक्ती आली. 70-75चं वय असेल, अंगावर साधा पांढरा सदरा आणि धोतर, पण सगळ्यांचं लक्ष वेधून घेत होतं त्यांचं कपाळ. कपाळावर गोपीचंदनाचा टिळा आणि त्यावर लावलेला काळभोर बुक्का, गळ्यात तुळशीची माळ, खांद्यावर एक लहानशी पिशवी ज्याच्यातून टाळ डोकावत होता. चेहरा अतिशय शांत, समाधान आणि डोळ्यात एक अनामिक ओढ होती. ते आजोबा फारसे आजारी वाटत नव्हते, तरी ते थेट डॉक्टरांच्या खुर्चीवर बसले आणि म्हणाले, डॉक्टर, तपासणी करायची आहे माझी. त्यांच्या आवाजात एक वेगळी जरब होती, एक अधिकार होता.
डॉक्टरांनी त्यांच्याकडे पाहिलं. या आजोबांना त्याआधी त्यांनी कधीच पाहिलं नव्हतं. एक अनोळखी आजोबा, जे आजारी दिसत नव्हते, ते थेट डॉक्टरांचं नाव घेऊन त्यांच्या केबिनमध्ये का आले? हा कोणाचा संकेत होता? देशाच्या इतिहासात कधी न घडलेला चमत्कार आता घडणार होता. चला पाहूयात. डॉक्टरांनी स्वतःला सावरलं, व्यावसायिकपणे विचारायला सुरुवात केली, काय होतंय आजोबा, काय त्रास आहे? आजोबा शांतपणे हसले. एक असं हसू ज्याने संपूर्ण विश्वाचं समाधान सामावलेलं होतं. ते म्हणाले, त्रास शरीराला नाही डॉक्टर, त्रास मनाला आहे. डॉक्टर गोंधळले. म्हणजे? त्यांनी विचारलं, आजोबा म्हणजे काय? आजोबांनी थेट डॉक्टरांच्या डोळ्यात पाहिलं आणि म्हणाले, ऐकलं होतं की इथे देव माणूस आहे जो स्वतःच्या देवाच्या भेटीला न जाता रुग्णाच्या सेवेत थांबला आहे, ज्याची वारी चुकली पण भक्ती नाही. म्हटलं चला आपणच भेटून येऊया. हे ऐकताच डॉक्टरांच्या पायाखालची जमीन सरकली. त्यांना दरदरून घाम फुटला. या आजोबांना हे सगळं कसं माहीत? माझ्या मनातले विचार, माझी तळमळ या अनोळखी माणसापर्यंत कशी पोहोचली? डॉक्टर काही बोलला त्याआधीच ते आजोबा पुढे म्हणाले, तुला वाटलं तू पंढरपूरला नाही येऊ शकलास, पण अरे तू जिथे सेवा करतोस तेच तर पंढरपूर आहे. आणि हा पांढरा ॲप्रॉन घालून तू जी रुग्णाची सेवा करतोस तीच तर माझी खरी पूजा आहे, माझी खरी पूजा आहे. हे शब्द ऐकताच डॉक्टरांच्या डोळ्यासमोर लख्ख प्रकाश पडला. तोच आवाज, तीच नजर, तेच शांत, तेच प्रेमळ हसू जे ते दरवर्षी पंढरपूरच्या मूर्तीत पाहायचे. त्यांच्या कानात विठ्ठल विठ्ठल असा नामघोष घुमू लागला. त्यांच्या एसी केबिनमध्ये त्यांना अचानक चंदनाचा आणि तुळशीचा सुगंध येऊ लागला. त्यांनी पुन्हा त्या आजोबांच्या चेहऱ्याकडे पाहिलं. तो चेहरा आता सामान्य वृद्धाचा नव्हता. त्या चेहऱ्यावर त्यांना विठ्ठलाची सावळी मूर्ती दिसू लागली. कमरेवर हात ठेवलेली, भक्ताची वाट पाहणारी तीच विठू माऊली त्यांच्यासमोर उभी होती. आणि तोच क्षण, हाच तो चमत्काराचा क्षण. डॉक्टरांना कळलं, त्यांची वारी चुकली नव्हती, तर साक्षात विठ्ठल त्यांच्या भेटीला त्यांच्या कर्तव्यरूपी पंढरीत आला होता. त्यांच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहू लागल्या. ते क्षणात खुर्चीहून उठले आणि त्यांनी त्या आजोबांच्या पायावर लोटांगण घातलं. ते हात जोडून रडत म्हणाले, पांडुरंगा, विठ्ठला, देवा, मला माफ कर. मी तुला ओळखू शकलो नाही. माझी वारी चुकली देवा. तूच आलास, तूच आलास माझ्यासाठी. हाच तो क्षण जो हॉस्पिटलच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला. एक उच्च शिक्षित डॉक्टर एका सामान्य दिसणाऱ्या वृद्धाच्या पाया पडत होता, हात जोडून माफी मागत होता. त्या आजोबांनी म्हणजेच साक्षात पांडुरंगांनी डॉक्टरांना उठवलं, त्यांच्या पाठीवर मायेचा हात ठेवला आणि म्हणाले, वेड्या, माफी काय मागतो? तू तर माझी सर्वात मोठी सेवा केलीस. संत सावतामाळी म्हणाले होते, कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी. त्यांच्यासाठी तुझं शेत पंढरपूर होतं, तसंच तुझ्यासाठी रुग्णालय पंढरपूर आहे. इथेच राहा, अशी सेवा करत राहा, मी तुझ्या सोबत असेल. एवढे बोलून ते आजोबा शांतपणे उठले, केबिनच्या बाहेर निघून गेले. काही क्षणांनी डॉक्टर भानावर आले. ते धावतच केबिनच्या बाहेर गेले. त्यांनी नर्सला, वार्ड बॉयला, सगळ्यांना विचारलं, ते आजोबा कुठे गेले जे आत माझ्या केबिनमध्ये आले होते? सगळ्यांनी आश्चर्यचकित होऊन विचारलं, कोण आजोबा डॉक्टर? आम्ही तर कुणालाही तुमच्या केबिनमधून बाहेर जाताना पाहिलं नाही. डॉक्टर स्तब्ध झाले. ते आले होते आणि वाऱ्याच्या झुळकीसारखे निघून गेले होते, पण जाताना डॉक्टरांच्या मनातील वारी चुकल्याची खंत पुसून गेले होते. ही एक कथा नाही, ही एक श्रद्धा आहे, कर्तव्याचा संगम आहे. ही गोष्ट आपल्याला सांगते की देव फक्त मंदिरात किंवा मूर्तीत नसतो, तर तो माणसाच्या सेवेत असतो, त्यांच्या प्रामाणिकपणात असतो. डॉक्टर वारीला जाऊ शकले नाही, पण त्यांच्या सेवेने, त्यांच्या भक्तीने त्यांच्या विठ्ठलांनाच हॉस्पिटलमध्ये येण्यास भाग पाडले. त्यांना तो सीसीटीव्हीचा व्हिडिओ आज संपूर्ण देशासाठी एक प्रेरणा बनला आहे. तो आपल्याला आठवण करून देतो की श्रद्धा असेल तर विठ्ठल कोणत्याही रूपात दर्शन देतो आणि तुमचं काम, तुमचं कर्तव्य जर तुम्ही प्रामाणिकपणे पार पाडत असाल तर तेच तुमचं पंढरपूर आहे आणि तीच तुमची वारी आहे. वारी चुकली पण विठ्ठल भेटला. या घटनेबद्दल तुमचं काय मत आहे? तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.